तर जय शिवराय मित्रांनो, तर आज आपल्याला करणे आपल्या झेंडूची ड्रिचिंग. त्याच्यासाठी आलो 360च्या स्पीडनं आपल्या गावात आणि घेतल्या औषध आणि झालो रिटर्न आता शेताच्या दिशेने रवाना. आता गावातून आलो म्हणल्यावर बाकी सगळं विसरेल मी, मात्र दूध आणायचं कधीच विसरणार नाही बरं का, कारण की चहा पिल्याशिवाय आपल्याला काय करमत नाही. लगेच घेतला टूल आपल्या डोक्यावरती आणि बाकीचे अस्त्रशस्त्र लागणार घागर आणि 5 लिटरचा डबा टूल दिला ठेवून आपल्या झेंडूत आणि म्हणलं या शिवळा ज्योती घेऊन जाऊ दे आपल्या कोठ्यावर. त्याच्यानंतर आणली 200 लिटरची टाकी आणि घेतली 5च्या पानबुडीन भरून. छेड्या जागच्या जागेवर होत्या म्हणून टाकी भरायची मेहनत घेतली बरं का आपण, नाहीतर छेड्या आथरून टाकी भरायची म्हणल्यावर तर आपला दिवसच गेला असता. आणि हे ते झेंडू, यालाच आज ड्रिचिंग करणे. आणि हे ते काळं भोर औषध आणि त्याच्यासोबत वरून गावरान गाईचं गोमूत्र. गोमूत्रान काय होतं काय नाही ते काय आपल्याला माहित नाही, पण लोक टाकतात म्हणून आपण बी टाकायचं. आपला झेंडू काय जास्त उंची नाही, फक्त आपल्या टोंगळ्याला लागायला बरं का. जोपर्यंत आपल्या खांद्याला लागत नाही तोपर्यंत त्याची सोय करत राहा. आणि राहायला विषय फुलं लागायचा ते नंतर विचार करू. आता ही आहे आपली पहिली टाकी ना, अशाच आपल्याला आता 9 टाक्या फवारायच्या. आणि झेंडू कोण कोण लावला हे कमेंट मध्ये सांगूनच द्या एकदा. तुम्हाला सांगू सांगूच तर आपली अर्धी ड्रिचिंग झाली बरं का. आणि ड्रिचिंगच्या लागी 2 दिवस पाणी बी पडला होता, त्याच्याच्यानं आज ड्रिचिंग पण नंबर 1 झाली बरं का. झाली आता ही शेवटची टाकी राहिली आपली ड्रिचिंग करायची, ती पण पप्पाला म्हणलं घ्या आता रपसप ड्रिचिंग करून मी येतो तोपर्यंत कोठ्यावर. कोठ्यावर आल्या आल्या सर्वात आधी घेतला एक गिलास आणि तो बी घेतला बुवा कॉक खालं भरून. आता चला मग आता मी पितो पाणी. आजच्यासाठी एवढंच, भेटू पुढच्या व्हिडिओत. पप्प्या.